दिनांक 14 मार्च 2023ला उपनगर पोलीस ठाणे हद्दीत फिर्यादी सागरराम सदावर्ते यांच्या फिर्यादीवरून आरोपी सौरभ साटोटे आणि गौरव साटोटे यांनी धारदार हत्यारे घेऊन राहुल नगर कॉर्नर गांधीनगर येथे जाऊन फिर्यादी यांना जुन्या वादाच्या कारणावरून शिवीगाळ आणि दमदाटी करून धारदार हत्यारानं फिर्यादी यांच्या हातावर आणि डोक्यावर वार करून पळून गेले म्हणून उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गंभीर गुन्ह्याच्या स्वरूपात आरोपितांचा शोध घेण्याकरिता संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर, प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त, सीताराम कोल्हे सहाय्यक पोलीस आयुक्त गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केले होते. सदर गुन्ह्यातील दोघे आरोपी हे आपली ओळख लपवून सुरत राज्य गुजरात येथे पळून गेले होते. त्या अनुषंगानं गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पथकातील पोलीस अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील सराईत गुन्हेगारांचा कोणताही सुगावा नसताना तांत्रिक आणि मानवी कौशल्य वापरून आरोपी हा सध्या मालेगाव नाशिक ग्रामीण परिसरात असल्याची माहिती मिळाल्यावरून 13 मार्चला गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि पथकातील पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे हे मालेगाव या ठिकाणी जाऊन गुन्ह्यातील आरोपी गौरव रामदास साटोटे आणि सौरभ रामदास साटोटे यांना येसगाव तालुका मालेगाव या गावात सापळा लावून शिताफीनं ताब्यात घेतलं. त्यांना पुढील तपासकामी उपनगर पोलीस स्टेशन नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.